Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सगळ्या सगळ्या प्रोडक्ट्सचे एक नंबर रिझल्ट आहेत. आणि
एक नंबर. कळी जेव्हा तुमची सेटिंगला होती त्यावेळेस आपण सायझरची स्प्रे घेतला होता.
आणि त्यावेळेस आपण सायझरची स्प्रे घेतला होता.
फर्स्ट पासून तुम्ही आता एंड पर्यंत वापरणार, आपण बाग हार्वेस्टिंग पर्यंत रामा ॲग्रोटेकचं नियोजन तुम्हाला आहे
आजच्या प परिस्थितीला तर म्हणजे जसं पाहिजे त्याप्रमाणे आहे.
आहे. ते डाळिंबाला चौकी अवस्थेमध्ये असताना त्याचे जे प्रोडक्ट दिलं त्यानंतर तुम्हाला त्याची कळी निघायला चालू होती, त्याचं सेटिंग व्यवस्थित होतं. इतर खतांच्या तुलनेमध्ये बायोसृष्टीनं फुगवण अतिशय उत्तमरित्या होते, कारण झाडामध्ये एक ताकद निर्माण करण्याचे काम बायोसृष्टी करतं.
करा सर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मातपूर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. आपल्यासोबत शेतकरी बंधू आहेत, त्यांची आपण पहिल्यांदा ओळख करून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अनिल जीवनधर शिरोडणे,
शिरडोने. बर, हां, आणि तुम्ही मातपूरचेच आहेत.
मातपूरचे.
हे कितीचा किती झाडाचा प्लॉट असेल?
हे तीनशे ऐंशी झाडाचा फुल.
तीनशे ऐंशी झाडाचा प्लॉट. हे तुमचे कोण आहेत?
हे माझे बंधू.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सुदर्शन जीवनधर शिरडोणे.
सुदर्शन जीवन शिरडोने.
जीवनधर शिरडोणे.
बर, तुम्ही दोघं मिळून या बागाचं नियोजन करतात आणि हा तुमचा चिरंजीव.
हा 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 आमचा मुलगा.
बरं, Rama Agrotech कंपनीचं आपण जे नियोजन चालू केलं होतं म्हणजे सुरुवातीपासून, म्हणजे ज्यावेळेस तुमची बाग इथरेल मारली होती तेव्हापासून नियोजन चालू केलेलं होतं.
इतरी
सुरुवातीच्या स्टेजमध्ये जे आपण प्रोडक्ट तुम्हाला दिलं होतं ते काय वापरलं होतं?
आपण ते
बायोसमृद्धी, पुन्हा नंतर बायोसृष्टी, अं, सगळ्या सगळ्या प्रोडक्ट्सचे एक नंबर रिझल्ट आहेत.
बायोसमृद्धी, हम्म बायोसृष्टी
आणि फुगवणीचे हे सगळं म, हे आहेत.
एक नंबर.
आणि नंतर निमकरंज, निमकरंज तेलासाठी, पुन्हा थ्रिप्ससाठी.
नेमकं हां,
आणि त्या निमकरंज बरोबर आपण भीमसेन कापूर घेतला होता.
कापूर, भीमसेन कापूर मिक्स करून ती फवारणी केली, त्यामुळे त्याला कंट्रोलमध्ये आहे बाग आता सध्या.
हां हां पुन्हा नंतर आपण सायझरची फवारणी,
सायझरची वरनं कळी जेव्हा तुमची सेटिंगला होती त्यावेळेस आपण सायझरची स्प्रे घेतला होता.
हां त्यावेळेस आपण सायझरची स्प्रे घेतला होता.
बरं, आता जे एकंदरीत तुमच्या प्लॉटवर जे सेटिंग झालेलं आहे त्यामध्ये समाधान आहे का तुम्ही?
आपण समाधान आहे.
समाधान आहे. बरं बरं, आज रामा ॲग्रोटेकचं नियोजन केलं, यामध्ये तुम्हाला जे प्लॉटवर येऊन मी मार्गदर्शन करतो किंवा सांगतो त्याबद्दल तुमचं तुम्हाला काय वाटतं?
अं, त्याच्याबद्दल तसं काय नाही, एकदम अं, उत्तम आहे तुमचं, म्हणजे स- सांगण्याचं हे नियोजन हे तुमचं यो- योग्य आहे.
हम्म. नियोजन बरं बरं.
हां.
आणि तुम्हाला व्यवस्थित वाटलं सगळ्या गोष्टी.
हां.
आणि आता रामा ॲग्रोटेक फर्स्ट पासून तुम्ही आता एंडपर्यंत वापरणार, आपण बाग हार्वेस्टिंगपर्यंत रामा ॲग्रोटेकचं नियोजन तुम्हाला आहे.
हां.
तर ह्यामध्ये असं म्हणायचं की आता हार्वेस्टिंगपर्यंत आपण आता ह्यानंतर परवा जे डोस आपण सोडला होता ते कुठला सोडला होता?
अं, बायोसृष्टीचा होता.
बायोसृष्टी दिली तुम्ही.
बायोसृष्टी
बायोसृष्टी ती साईजसाठी काम करतं आणि डाळिंबाला इतर रासायनिक न वापरता आपलं सृष्टी समृद्धी
हां.
समृद्धी
ह्यावरच आपली बाग हार्वेस्टिंगपर्यंत न्यायची आपल्याला.
हां.
हां बरोबर.
चालेल.
आणि बाकीच्या गोष्टी पाण्याचं वगैरे तुम्हाला नियोजन सांगणं, इथं बांधावर येऊन मी तुम्हाला व्यवस्थित प्रकारे नियोजन सांगतो, ह्याबद्दल तुमचं कामच.
आम्हाला कसं होतं, ज्या काय गोष्टी आम्हाला माहिती नाही त्या त्या गोष्टी तुम्ही सांगितल्यावर मग आम्ही त्याप्रमाणे करतो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि आमच्याकडून जी काय गलती होणारी असते किंवा काही जर ती तुम्ही सांगितल्यामुळं ती गलती होत नाही आणि त्याच्या त्यानुसार आमचं नियोजन व्यवस्थित राहतं.
हम्म. होत नाही. बर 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 बरं. ही नियोजन करत असताना तुमच्याकडनं काय फी वगैरे मी घेतली?
काय नाही नाही फी नाही काय नाही, हे तुमचं मोफत मोफत मार्गदर्शन आहे.
हां, फी वगैरे मोफत मार्गदर्शन आहे, मोफत मार्गदर्शन. बरं, माझी विजिट किती दिवसाला असते सर?
त्यामुळं काय तुमची विजिट आम्हाला आठ दिवसाला होते बघा तुमची.
बरं. रामा ॲग्रोटेक कंपनीचं ब्रीदवाक्य आहे शेती तुमची आणि खात्री आमची.
हम्म, हम्म.
त्या पद्धतीनं तुम्हाला जे नियोजन आतापर्यंत दिलेलं आहे त्याबद्दल समाधानी आहे का?
हा, त्याबद्दल समाधानी आहे की.
आणि प्रोडक्टबद्दल काय वाटतं तुम्हाला?
प्रोडक्ट
प्रोडक्टबद्दल काय म्हणजे समाधानी आहे, चांगलं व्यवस्थित वाटतंय.
बर
आजच्या प परिस्थितीला तर म्हणजे जसं पाहिजे त्याप्रमाणे आहे.
आहे. आणि
तुम्ही मग तुम्ही वापरलेत आता, म्हणजे कुठले कुठले वापरलेत काय तर?
म्हणजे आता हेच वापरलेलं बायोसमृद्धी, बायोसृष्टी, परत Sizer, root
अं, बायोसमृद्धी, बायोसृष्टी, नंतर अं, सायझर सायझर
root magic
root magic आणि सायझरचं भीमसेन कापूर, तेल्या ह्याचं ज्या काय
नंतर
नेमकरण
नेमकं
किती दिवसात बदल, म्हणजे हे काय सुरुवात केल्यानंतर किती दिवसात असं बदल वाटतो तुम्हाला?
बदल म्हणजे कसं, ज्या ज्या वेळेस आम्हाला काय अडचण येईल त्या त्यावेळेस आम्ही साहेबांना विचारलं आणि त्या त्यानुसार त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे आम्ही ते करत गेलो.
केलं,
त्यामुळं काय म्हणजे कुठल्या गोष्टीच्या अडचणीच आलेल्या नाही. त्या अडचण आली तरच
अडचण आलेली नाही. बर. हम्म, हम्म. आणि आता प- इथं जे आसपासचे मातपूरमधले जे शेतकरी आहेत डाळिंब बागायतदार वगैरे, त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही कंपनीच्या रामा?
हो हो त्यांना मी रामा ॲग्रोटेकचं मी वापरले, मला मी त्याच्यात समाधानी आहे आणि मला रिझल्ट त्याचा चांगला योग्य वाटतो.
हम्म. बर
तुम्ही पण करायला काय हरकत नाही असं मी त्यांना जरूर
बर बर. इतर खताच्या अं, पैशामध्ये जर मोजायचं झालं तुलनेत, तर इतर खताच्या तुलनेमध्ये अं, ही जी जैविक उत्पादनं आहे ती रामा ॲग्रोटेकची, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तुल त्याच्या जर त्या ह्याच्याबद्दल कसं होतंय, खर्च कमी होतो, कमी आहे.
खर्च कमी होतो.
ही रामा ॲग्रोटेकची ज्या कंपनी आहे तुमची, ह्याचा खर्च रासायनिक अ, त्या क- ह्याच्यापेक्षा हे खर्च कमी वाटतो
हम्म. हम्म, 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 हम्म.
चांगला कमी आहे,
हम्म.
आणि रिझल्ट चांगला वाटतो.
चांगला आहे.
चांगलं वाटतं.
हो,
बरं, म्हणजे आतापर्यंत दिलेल्या मार्गदर्शन आणि आतापर्यंत दिलेले प्रोडक्ट आहेत Rama Agrotech, त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे, समाधानी.
समाधानी आहे. निश्चित. आपण आता बाग हार्वेस्टिंगच्या टायमाला बी आपण नियोजन करू.
बरं.
पण शेतकरी मित्रांनो, आपण डाळिंबाचं जे उत्पन्न घेतोय त्यामध्ये बऱ्यापैकी रासायनिकचा वापर जे शेतकरी लोक करतायत त्यामुळं बाग तेल्याला बळी पडणं आणि झाडामध्ये जी सदृढ परिस्थिती असती, म्हणजे कणखर झाड म्हणतो आपण जी, ती परिस्थिती रासायनिक खतामुळे राहत नाही. तर तशा परिस्थितीमध्ये जैविक उत्पन्नाचा वापर करणं गरजेचं असते. त्यात Rama Agrotech कंपनीची जैविक उत्पादनं ही शेतकऱ्यांनी वापरलेली आहेत आणि ती आजही वापरत आहेत. तर त्यामध्ये पहिलं जे कळी काढायच्या टायमाला जे बायोसमृद्धी आपण जे वापर केलेला होता त्यानं काय होत होतं, ते डाळिंबाला चौकी अवस्थेमध्ये असताना त्याचे जे प्रोडक्ट दिलं त्यानंतर तुम्हाला त्याची कळी निघायला चालू होती, त्याचं सेटिंग व्यवस्थित होतं.
बायोसमृद्धी वापरली
वरनं फ्लॉवरिंगमध्ये जर काढायची कळी असली किंवा त्या टायमाला जे आपण कळी काढतो त्या टायमाला रामा मॅजिकचा स्प्रे आणि स्टीमग्रोचा स्प्रे एकत्र म्हणजे करतो आपण.
करतो.
आणि त्यानंतर फुगवणीची जी स्टेज आहे, जी बायोसृष्टी आपण काल परवा जी बागेला दिलं त्यामध्ये इतर खतांच्या तुलनेमध्ये बायोसृष्टीनं फुगवण अतिशय उत्तमरित्या होते. म्हणून डाळिंबासाठी आम्ही जैविक सजेस्ट करतो, जेणेकरून बागावर तेल्या, डांबऱ्या, कोजव्या अशासारखे रोग बळी पडत नाही, कारण झाडामध्ये एक ताकद निर्माण करण्याचे काम बायोसृष्टी करतं. त्यानंतर निमकरंज वापरलेला आपण आतापर्यंत आपल्या बागावर कुठेही तेल्या दिसत नाही, कारण त्याच्या फवारण्या आपल्या ऑलरेडी दोन तीन झालेल्या आहेत. आता भीमसेन कापूर फवारणी मिक्स करून जी फवारणी केली आपण, जरी बाय चान्स भविष्यामध्ये तेलाचा प्रादुर्भाव वाढला, येणार नाही बागावर, ही शंभर टक्के गॅरंटी आहे. जरी आला तरी तिथल्या तिथं स्टॉप करण्याची ताकद निमकरंजमध्ये आहे. ही प्रोडक्ट आहेत Rama Agrotechची, त्या हिशोबानं आपण आपल्या बागाचं नियोजन पहिल्यापासून ते एंडपर्यंत केलेलं आहे. मग दिलेली प्रोडक्ट आणि दिलेलं मार्गदर्शन ह्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे, समाधानी.
बरं, रिझल्ट बाबतीत कसं रिझल्ट आहे ताई? नंबर एक रिझल्ट आहे तर एक नंबर रिझल्ट आहे, रिझल्टचा काय विषय नाही.
एक नंबर आहे रिझल्ट. रिझल्टचा काय विषय नाही.
आणि मी येऊन इथं मार्गदर्शन करतो त्याबद्दल काय मत?
काय नाही, काय नाही, योग्य मार्गदर्शन तुमचं योग्य आहे आणि तुमच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही पण म्हणजे
काय काय नाही, योग्य मार्गदर्शन असते.
बागाचं नियोजन चालू आहे.
बागाचं नियोजन चालू आहे.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
एक तर आम्हाला
आणि प्रश्न एवढाच आहे की आपण हार्वेस्टिंगच्या टायमाला अजून एकदा आपण इथे येणार आहोत, त्या टायमाला एक वेगळी आपण मुलाखत घेऊया.
चालतं, ठीक, चालतं.
सध्याचं जे रेस्ट पिरियडपासून ते आतापर्यंत साईज शंभर दीड सव्वाशे ग्रॅमपर्यंत आता साईज आहे, पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम अशा पद्धतीने. आता ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्या टायमाला आपण परत एकदा मुलाखत घेऊया. आणि दिलेल्या मुलाखतीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.